मित्रांनो नमस्कार. मी माझ्या शेतामध्ये East West seed कंपनीची नागा ही व्हरायटी लावलेली आहे दोडक्याची. आपण पाहू शकता 15 एक दिवसाचा प्लॉट आहे हा. आणि त्याच्यामध्ये आंतरपीक म्हणून धन्याची लागवड केलेली आहे. अशोका A5 ही जात आहे त्याची. आपण पाहू शकता दोडक्याची ग्रोथ कशा प्रकारे झालेली आहे. हा धना आहे. आपण याच्यामध्ये ट्रस्ट सीडची अजून एक व्हरायटी दोडक्याची लावलेली आहे. कल्याणी नावाची व्हरायटी आहे. ट्रस्ट सीडची दोन व्हरायटी लावलेली आहेत, एक नागा आणि कल्याणी अशी दोन व्हरायटी लावलेल्या आहेत. तर आपण पाहू शकता दोन्ही दोन व्हरायटींची ग्रोथ कशी आहे. 10-15 दिवसाचा प्लॉट आहे आणि त्याच्यामध्ये हा धना लावून टाकलेला आहे आपण. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद.